आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी विद्या डुबे, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. ulhasnagar येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सांस्कृतिक भवनाच्या शेजारी असणाऱ्या भूखंडावर भाजपचे अनधिकृत असे कार्यालय उभारण्यात आले आहे. या अनधिकृतरित्या बनवलेल्या कार्यालयाचे उद्घाटन प्रजासत्ताक दिनी करण्यात आले. त्याचवेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आंबेडकर भवनाजवळ येऊन जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली.
ulhasnagar कॅम्प 2 मधील 705च्या भूखंडावर सचदेव कॉम्प्लेक्सच्या बाजूला भाजपच्या शहर कार्यालयाचे बांधकाम हे 3 महिन्यांपूर्वी करण्यात आले होते. मात्र हे बांधकाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आणि सावित्रीबाई फुले या नावाने असणाऱ्या भूखंडावर केले जात असून 26 जानेवारी या राष्ट्रीय सणानिमित्त भाजपच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. सदरचे बांधकाम सुरू असतानाच PRPच्या कार्यकर्त्यांनी उपोषण देखील केले होते. त्याचवेळेस तत्कालीन सहाय्यक आयुक्त विजय मंगलानी यांनी नोटीस देखील बजावली होती. या तोडक कारवाईपासून वाचण्यासाठी सत्ताधारी भाजपने लागलीच न्यायालयात धाव घेतली. न्यायालयातून स्थगिती मिळताच या भाजपा कार्यालयाचे प्रजासत्ताक दिनी कार्यक्रम राबवून जल्लोषात उद्घाटन केले. त्याचवेळेस पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष पंडित निकम यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुले यांचा.
याविषयीची संपूर्ण माहिती आपण जिल्हाध्यक्ष पंडित निकम यांच्याकडूनच घेऊ.
705चा जो प्लॉट आहे त्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीने 3 दिवस आमरण उपोषण केलेलं होतं. कारण सावित्रीबाई फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावर आरक्षित असलेलं भूखंड भाजप सरकारने इथले जे जिल्हाध्यक्ष कुमार आयलानी त्यांचे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे यांनी दादागिरी करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कार्यालय उघडलं आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून ulhasnagar शहराच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे. आंदोलनाची भूमी त्या ठिकाणी आम्ही पक्षाचं बोर्ड लावलं आहे. पक्षाचं बोर्ड लावलं असताना कुमारी आयलानीचे गुंड प्रवृत्तीचे लोक रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सावित्रीमाईचा बोर्ड फाडून फेकून दिला. आमचं असं म्हणणं आहे की ज्या लोकांनी हे बोर्ड फाडला असेल कुमार आयलानी यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा व कुमार आयलानी व त्याचे गुंड प्रवृत्तीचे लोक यांच्यावर ॲट्रॉसिटी करून आम्हाला पीपल्स रिपब्लिकन पक्षाची एक मागणी आहे.
यासाठी वाटेल ते रस्त्यावर उतरण्याची ताकद पीपल्स रिपब्लिकन पक्षाची आहे आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते, ulhasnagar शहरातील आंबेडकरी जनता एकमुखी आमच्या सोबत राहील.
भाजपा आणि PRPचे कार्यकर्ते समोरासमोर भिडण्याची दाट शक्यता असल्यामुळे ulhasnagar पोलिसांनी वेळीच मध्यस्थी करत संतप्त जमावाला बाजूला नेले. याबाबत भाजपा जिल्हाध्यक्ष कुमार आयलानी यांना विचारले असता त्यांनी मला काहीही माहीत नसल्याचे सांगत उडवाउडवीची उत्तरं दिली.
ये जो उद्घाटन के टाइम पे prp कार्यकर्ताओं ने आके कुछ घोषणाबाजी की और ये राजनीतिक अखाड़ा बना है, इस उद्घाटन के बारे में, उसके बारे में आपका क्या कहना है?
मैंने ऐसे कोई कार्यकर्ता तो नहीं देखे जिन्होंने आके यहाँ पे कुछ किया, क्योंकि हमारा कार्य मैंने नहीं देखा कोई ऐसा कोई कार्यकर्ता हो या कोई मोर्चा, क्योंकि मेरे सामने जो हमारा कार्यक्रम चल रहा था सिमुथुली हम लोग ने 10:30 बजे शुरू किया, आज 12:30 बजे पूरा किया है।
कार्यकर्ताओं का मोर्चा था।
वो कार्यक्रम एकदम बहुत अच्छी तरह से चला, कोई ऐसा कोई वाकया नहीं हुआ। सभी कार्यकर्ता, महिलाएं, आघाड़ी, सभी प्रमुख लोग, सब नेतागण बहुत खुश थे।
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand_Newsचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.